सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? ओ मंडळी, आवाज येतोय का माझा?
मजेत मजेत.
मजेत मजेत. आज सकाळीच आम्ही पुण्याला निघालोय. काय काम आहे, कशासाठी निघालोय, तर ते तुम्हाला हळूहळू उलगडत जाईलच. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे एक अजून नवीन गोष्ट आपल्या आयुष्यात सुरू होणार आहे. काय बाबा?
हो.
तर त्यासाठीच आम्ही आता पुण्याला निघालेलो आहोत, ऑन the way आहोत. होप सो की आम्हाला ट्रॅफिक मिळू नये. ट्रॅफिक नाही मिळाला तर वेळेवरती पोहोचू. म्हणजे आम्हाला सेम डे जाऊन रिटर्न पण फिरायचं आहे. होय ना बाबा?
येस.
होय महाराजा,
होय महाराजा.
होय महाराजा. आपल्या व्यवस्थित ट्रिप चालू दे रे महाराजा. होय महाराजा.
होय महाराज.
नाही नाही, ऍक्च्युली महाराजांनी ऐकलेलं आहे आणि आपल्या खरंच ट्रिप खूप छान चालू आहे. सगळ्या सगळ्यांचे रिव्ह्यू खूप छान आहेत. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादासाठी thank you so much, love you all. तर अजून एक नवीन गोष्ट करणार जे मी तुम्हाला सांगेनच. आता विचारते रोहनला. रोहन, सांगायचं का?
हो, सांगूया ना.
नंतर सांगूया की आता सांगूया?
आता दुपारी सांगूया ना.
आता दुपारी सांगूया. बरं ठीक आहे, चालेल. दुपारी सांगा सांगितले रोहननी, मग मी तुम्हाला दुपारी सांगेन. ठीक आहे.
हेल्मेट आहे ना?
अभी थोडा सब्र करो, सब्र का फल मीठा होता है.
काय
ट्रॅफिक बघा केवढा जाम आहे तो. हायवेला आहोत ना वरती आता घाटात, फुल ट्रॅफिक जाम आहे चारी बाजूने. आणि दुर्गाला माहीतच नाही का मी निघाली आहे असं. तिने जेव्हा फोन केलेला तेव्हा मी असं दाखवलं की मी झोपेमध्ये आहे आणि तिला बोलली हा हा निघते ना, हा. मग ते अजून झोपली आहेस का तू? तुला हो. अगं दहा वाजले निघाली नाही अजून? मी नाही निघाले, खूप झोप येते, रात्री लेट आली ना त्याच्यामुळे मला खूप गाढ झोप लागली होती. आणि तिला ते खरं वाटलेलं आहे. आता बघूया पोचल्यावर काय.
तू असा पण कर ना, असं पण कर तुझ्यावर तुझ्यावर पण कर.
तिकडे बोलतायत बघ ना, लहान लहान पोर कशी बघतायत बसमधून. हा तिच्याकडे दाखवते हा.
आणि घाटात आहे प्रचंड ट्रॅफिक. बघा, पंचवीस मिनिटाचा ट्रॅफिक आहे. सव्वा बाराला पोहोचणार होतो, ते आता झालंय दोन तास वीस मिनिट. जबरदस्त ट्रॅफिक आहे आज, कारण आज आहे विकेंड, शनिवार असल्यामुळे सगळे लोक पुण्याला जातात, पुण्याची मुंबईला येतात, त्यामुळे आहे ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक.
आमच्या मागच्या गाडीतून ना आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेब आहेत. जस्ट आम्हाला दिसली त्यांची गाडी. त्यांच्या पुढे पोलिसांची गाडी आहे, सेक्युरिटीची. बघा दिसेल आता तुम्हाला, दिसेल थोड्या वेळात. अरे अरे अरे, ट्रकच्या लई धूळ येतो. पाय दुखायला लागले होते ना गाडीमध्ये बसून बसून, म्हटलं चला आता जरा उभं राहूया. हे एक बरं पडतंय या गाडीचं, उभं तरी राहता येतं गाडी चालू असताना. आता खूप कंटाळा येतो ऍक्च्युली. पाय असे जाम होऊन जातात, पाय नुसते असे जाम होऊन जातात. हे बघा, ही जी ब्लॅक गाडी आहे ना त्याच्या मागे आहेत ते. बेखयाल. हे बघा या गाडीमध्ये आहेत, या मा-, ह्यांच्या मागच्या गाडीमध्ये आहेत पोलिसांच्या. हा याच्यामध्ये आहेत. हा ही लेन फास्ट चालली आहे. हे बघा, चल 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 चल. आणि इथे झालेला आहे ऍक्सिडेंट आणि त्याच्यामुळे झालेला आहे ट्रॅफिक जाम. गाडीवाल्याने बाईकवाल्याला ठोकलं, पण बाईक इथे आली कशी? पण बाईक इकडे आली कशी? नाही, तीन गाड्या ठोकल्यात एकमेकांना. हे बघा, वन टू थ्री, तीन गाड्या एकमेकांना ठोकलेल्या आहेत. धम धम धम. माझ्या नवऱ्याने लगेच मला गॉगल काढून दिला, धर धर, हा डोळ्यावर लावणार, डोळ्यात काहीतरी जायचं.
Fly with Ranjita. हे कुठे आलो आम्ही?
काय तुम्ही?
आम्ही कुठे आलो?
अरे चार वाजता बोलली ती. कसं आहे?
आम्ही कुठे आलो पण?
कुठे तुम्हीच बघा. तुम्ही फसवलं, दोन तीन तास आधी आले.
हमने फसाया.
फसाया हमने तुमको.
ये किधर आ गए हम? कौन सी जगह है?
किधर किधर देखो.
फ्लाय विथ रंजिता के ऑफिस में आ गया तो
काम चालू आहे अजून.
आणि मी म्हणलं आता ह्यांना आले ना मस्त, म्हणजे नाही का क्लीन एकदम सगळं ह्यांचं काम हे पटापट कामाला लावले. म्हणलं आता ही चार वाजता येणार ना, मी हिला
फसवलं फसवलं.
सगळं काम सेट करून टाकलं.
आम्ही लोणावळ्याला पोहोचलो होतो फोन केला तेव्हा.
अरे फसवलं नाही, चांगलंच फसवलं तुम्ही.
आणि पोचलो होतो. मस्त केलं Time to travel, fly with Ranjita, मस्त.
<laughs>
कसं आहे?
हा, एक नंबर.
हे माझं स्वप्न आहे की रन फ्लाय विथ रंजिताचं ऑफिस असं असावं.
असं असं.
गुड, मस्त.
आणि
हे तिला सांगत होती पण मला एक्सप्लेन करता येत नव्हतं.
आणि आम्ही बघायला पण नाही आलो. सगळं ह्यांनी सगळं
सगळं एकटीने केलं, सगळं एकटीने केलंय. सगळी चॉईस वगैरे सगळं सगळं तिच्या आवडीचं आहे, सगळं तिने ठरवलेलं आहे.
की कसं वाटतंय तुला?
मस्त
खूप सुंदर, मस्त
हा Thank you.
मस्त छान.
Number.
पण याचा टूर आपण नंतर करूया पूर्ण रेडी झाल्यावर.
हा हा नाही नाही ते करू ना आपण.
हा, पूर्ण रेडी झालं.
हा, पण मस्त आहे आई बघ.
तिथे तो छोटे छोटे व्हिडिओ केलेले आहेत ना, ते पण तुम्हाला म्हणजे कसं का एक दोन तर त्याच्यामधली घेऊ ना आपण.
घेऊ ना, मस्त जरा बघूया.
आता थोडा कॅमेरा बंद करतो, मला तर बघायचं आहे कसं आहे काय आहे ते.
हा, मस्त केलं यार, सुपर केलंय.
मस्त मस्त,
बघ ना दोघांचे खुश चेहरे.
नाही नाही, खूप छान केलं, खूप छान.
जाम भारी.
वा, मस्त मस्त.
म्हणजे मला हिला एक्सप्लेन करता येत नव्हतं की ऑफिस अगं थांब रंजिताला मला काहीतरी वेगळं कर.
एवढी घाई झालेली.
रणजित
मी व्हिडिओ काढून पाठवू का, मी फोटो काढून पाठवू का? मी बोललो थांबा आम्हाला बघू दे आमच्या डोळ्यांनी. एक मस्त.
कसं आहे?
सिग्नल चालू आहे गाडीचा आपला.
पाटलीनबाई, ऑफिस तर लई झाक झालाय आपला.
एक नंबर,
पालघर, ठाणे, पुणे तिसरं ऑफिस रेडी झालेलं आहे. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, मस्त केलंय. आणि सगळं तिने तिच्या मनाने केलंय दुर्गाने.
हा, बोलायला चान्स नाही आपलं, सगळं स्वतःच्या मनाने.
नो चान्स, सगळं स्वतःच्या मनाने.
हे बघा
अगदी बोर्ड पासून सगळं सगळं बघा, समर्थांचं नाव पण आहे, श्री समर्थ कृपा.
बोर्ड पासून
बोर्ड पूर्ण व्यवस्थित जसं हवं तसं,
मस्त.
टेन्शन नाही.
आणि बघा मेन रोडवर आहे, एकदम मेन रोडवर.
लोकेशन मस्त आहे, परफेक्ट लोकेशन आहे.
बाजूला सद्गुरू श्री शंकर महाराज उड्डाण पूल
इथे महाराजांचा मठ आहे ना, इथे इथे जवळच आहे, वॉकिंग आहे, दोन मिनिटं वॉकिंग गेलं का मठ आहे.
बाजूला बाजूलाच आहे ना? अच्छा
आणि सगळ्यात चांगली गोष्ट, आपल्या ऑफिसच्या बाहेर पिंपळाचं झाड आहे आणि एका बाजूला औदुंबराचं झाड आहे. अजून काय पाहिजे?
अच्छा,
आ दत्ताचा आशीर्वाद आहे, महाराजांचा मठ आहे बाजूला.
बस और क्या चाहिए?
बस, भगवान का इतना आशीर्वाद है तो और क्या चाहिए जिंदगी में.
बस अभी खाना चाहिए, खाने के लिए भूख लगी है.
बस नहीं, अभी खाना चाहिए तो सामने सुरवेज भी है, उधर जाके खाना खा लेते हैं.
तीन तीन वाजले. हा हे बघा हॉटेल समोरच आहे.
हॉटेल है ना, चला जाऊ,
तीन वाजलेले आहेत, आता लागले जोरदार भूक.
चला चला चला.
आमच्या ओनर
दादा दादा जेवायला येतोस ना? आणि हा आहे दुर्गाचा मोठा मुलगा, जो कधीच कॅमेरा दिसत नाही, हा पहिल्यांदा दिसत आहे.
पहिल्यांदा बघत असतील वाटतं बहुतेक.
या बाळाला बघा, हा पहिल्यांदा दिसतोय. हा कॅमेरा बघून लपून जातो. त्याला फोटो वगैरे काढणं जास्त आवडत नाही, व्हिडिओ काढणं जास्त आवडत नाही, कुणाशी बोलायलाही जास्त आवडत नाही.
हा मोठा मुलगा आहे दुर्गाताईंचा. अरे इथे बघ तर, सेम आपले दाजी अमोल दाजी ना, सेम
सेम दाजी, सेम सेम दाजी. तो लाजला बिजला का सेम दाजींसारखा दिसतो. आणि बारका
बारका आईची.
सेम कॉपी आईची. दुपारची वेळ झाली, लागल्या कडकडून भूक, आणखी सकाळी लवकर निघालेला, तर आता पहिले जेवायला आलोय, जेवून घेतो. आणि आता ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो ना तिकडे आधी कावेरी रेस्टॉरंट होता है ना, आपण विथ फॅमिली आलो होतो सगळेजण. कुठे बसूया रोहन? हा चल बस.
फॅन पण
डाळ भात भेंडी कुरकुरे घेतलेले आहेत, बटाट्याची भाजी, शाकाहारी आज. काय बाबा,
नॉर्मली भेंडी कुरकुरी ड्राय येते, हे बघ हे ग्रेव्ही आली आहे.
वाटीभर तर ग्रेव्हीच दिलेली आणि त्याच्यावरती फक्त एवढीशीच कुरकुरीत टाकलेली. मी कुरकुरीत काढून दिली आणि ग्रेव्ही दिली रोहनकडे. तिथे काहीतरी मराठमोळे पदार्थ खायची इच्छा होती, पण ठीक आहे आता पंजाबी पदार्थांवरती आता भूक भागवूया. अजून काय म्हटलं, पुण्यात आलोय तर काहीतरी छान मराठमोळे पदार्थ जेवावेत. पण इकडनं सगळे हॉटेल्स खूप लांब लांब आहेत, जे म्हणजे जिथे आम्हाला जेवायची इच्छा होती ते. तर म्हटलं राहू दे आता जेवते.
पहिल्यांदा रोहन भाऊंना आवडलं नाही मिक्स
आवडलं आवडलं हे आवडलं.
ते आवडलं, ते त्याला आवडतं तेच मी ऑर्डर मागवली आहे.
साधं वरण, वरण भात.
हा साधं वरण भात बस. दुर्गा, ऑफिसचं काम खूप छान झालंय, छान छान झालंय.
हो, thank you.
आता लवकरच ओपनिंग कधी असणार आहे ते आम्ही तुम्हाला कळवू.
या लवकरच
म्हणजे एकोणतीस तारीख, तीन तारीख आणि एक तारीख अशा सगळ्या तारखा फिक्स होत आहेत.
एक किंवा तीन तारीख. आता रंजिताच्या डोक्यात तारखा फिरतात ते.
आता एकोणतीस हा एकोणतीस तारीख आणि तीन तारीख अशा दोन तारखा आता चालू आहे डोक्यामध्ये. सो बघूया कोणती फायनल होते, तसं तुम्हाला लवकरच कळवू आणि तुम्हाला सगळ्यांना ओपनिंगला यायचंच आहे.
लवकरच सगळ्यांना यायचंय
त्याच्यामुळे स्टे म्हणजे स्टे ट्यून राहा, कारण काय माहिती का, कधी मी व्हिडिओमध्ये सांगेन की ही ही डेट फिक्स झाली आहे, ती तुम्हाला कळणं गरजेचं आहे. कारण त्या दिवशी जे कोणी बुकिंग करतील आपल्याकडे, फ्लाय विथ रंजिताची ट्रिप बुक करतील, त्यांना असेल स्पॉट बुकिंग ऑफर.
नक्की, सगळ्यांनी सगळ्यांनी यायचंय.
येस, आणि नक्की सगळ्यांनी यायचं आहे. आणि पाऊस खूप जोरात यायला सुरुवात झालाय, हे बघा. अब हम कैसे जाएंगे? रोहन तर गेला कडे कडे ना, तेव्हा कमी पाऊस होता, आता जोरातच आला. मी जाणार तर जोरातच आला.
आणि मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे, तर जाताना आम्हाला प्रचंड ट्रॅफिक लागणार आहे बहुतेक.
पाऊस जोरातच चालू झाला नाही.
किती वाजता पोचू काय सांगता येत नाही आता, बघूया किती वाजतात. आणि आता आम्ही डिनरसाठी थांबलेलो आहोत. रंजिताने घेतलेला आहे पिठलं भाकरी
मी खूप मिस करत होती पिठलं भाकरीला, खूप मला आवडतं.
आणि आवाज खूप जास्त आहे, तुम्हाला येईल तिचा आवाज का माहिती नाही.
जरा जवळ आहे. मी पिठलं भाकरीला खूप मिस करत होती, मला आवडतं पिठलं भाकरी. आणि मग इथे बघितलं तर श्री दत्तामध्ये ऑप्शन होता, तर मग म्हटलं की चला पिठलं भाकरी खावा.
श्रीदत्त आहे आपला मराठमोळा, सगळे मराठी पदार्थ मिळतात. Enjoy your meal.
आणि कोकम सरबत.
कोकम सरबत.
पिठलं भाकरी छान आहे, पण माझं एक्सपेक्टेशन असं होतं, मला वाटलं काय ना ज्वारीची भाकरी देणार आहेत, म्हणून मी असं ना असं एकदम असं मन हे करून बसलं की हा ज्वारीची भाकरी मिळेल गरम गरम आणि पिठलं असेल. जेव्हा समोर आलं तेव्हा बघतो अरे तो तांदूळ का भाकरी आहे. पण ठीक आहे चालेल. पण हा ठेचा दिला ह्याच्यासोबत त्यांनी चटणी, इसमें नो मजा, ते आपले द्यायची म्हणून दिली असं आहे. बाकी पिठलं बरं आहे आपलं. काल आम्हाला खूप जास्त उशीर झाला येण्यासाठी घरी, पाऊस होता ना, ट्रॅफिक पण लागला, पाऊस पण लागला. ठीक आहे, रात्री लेट आलो, मग त्याच्यानंतर रेस्ट केला, सकाळी उठले, त्याच्यानंतर फ्रेश झालो, मग सगळ्यां कंटिन्यू आपले बुकिंगचे जे क्लायंट आहेत ते सगळे ते त्यांना भेटलो वगैरे, सगळं लाईनअप करून दिलं. आता आज मी चाललेली आहे पालघरला. पालघरला आईंना भेटेन, ओवीला ओवीला भेटेन, कारण की आता ऑफकोर्स पुढचे पाच सहा दिवस परत मला ओवीला भेटता नाही येणार आहे, घरच्यांना भेटता नाही येणार आहे, मग त्यांना भेटेन. आणि उद्या सकाळी बैठक पण आहे, मग म्हटलं आज रात्री जाईन, सगळ्यांना भेटेन, उद्या सकाळी बैठक करेन आणि त्याच्यानंतर मग रिटर्न यायचं आहे घरी ठाण्याला. मावशीला पण भेटायचं, तिला थोडंसं बरं नाही वाटत आहे, तर तिला भेटणार, त्याच्यानंतर मग ठाण्याला येणार, मग बॅग पॅकिंग करणार आणि मग दुबईला निघणार. दुबईचा प्रवास पण सुरू आमचा झाला, पण तुम्ही म्हणत असाल अरे दुबईचाही प्रवास सुरू झाला पण युरोपचे अजून व्हिडिओ का नाही आलेले आहेत? तर उद्यापासून तयार राहा, उद्या सकाळी नऊ वाजता युरोपचे व्हिडिओ आणि तुमचा चहा तयार राहू द्यात. मग बघा आम्ही युरोपला केवढी धमाल केलेली आहे ती. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला देखील युरोपची ट्रिप बुक करायची असेल तर करू शकतात. आपलं प्लॅनिंग आहे चार ऑक्टोबरला निघायचं आहे. तर ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती व्हॉट्सअप करू शकतात, मेसेज करू शकता आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकता. आणि ऑफकोर्स नुसते युरोपची ट्रिप नाही तर आता आपले Sri Lanka, Japan, Vietnam, Dubai, Singapore, Malaysia, Thailand अशा बऱ्याच ट्रिप लॉन्च केलेल्या आहेत, आपण लाईनअपमध्ये आहेत. लेडीज स्पेशल ट्रिप सुद्धा आपण करणार आहोत. तर लेडीज रेडी आहात ना? गोवा वाले बीच पे रेडी आहात ना? गोव्याचं प्लॅनिंग चालू आहे, let's see बघूया काय. तर बऱ्याच जणांनी सांगितलं की गोव्याला एक शॉर्ट ट्रिप करायची, शॉर्ट ट्रिप करायची. सो प्लॅनिंग चालू आहे, बघूया काय होतं. झालं की तुम्हाला नक्कीच सांगूया. आणि अशा प्रकारे माझा दिवस कधी संपतो ते कळतच नाहीये सध्या तरी. आणि लव you all, तुमच्या सगळ्या आशीर्वादामुळे हे सगळं शक्य होतंय. तर आता मी पटापट निघते, कारण की उबेर मागवलेली आहे आणि जस्ट आता उबेर येते थोड्याच वेळात पोहोचते मी, पटापट खाली जाते अगोदर, नाहीतर मग तो मेसेज करेल, फोन करेल आणि मग मी नाही आहे कळलं तर निघून जाईल रिटर्न आणि मग सिक्स्टी रुपीज चार्ज लावेल. काही आली नाही, माहिती आहे ना तुम्हाला हे? हां, तसं होऊन जातं, पण पटापट निघायला पाहिजे. चला बाबा निघू मी.
आज आप क्या खाना खाओगे फिर? आज तुम अकेला इधर घर पे. आई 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 माझा केस तोडला. हा,
आज मस्त झोपणार मी, दुसरं काय नाही करणार.
रेस्ट करणार, मस्त छान रेस्ट करा आरामात.
Rest करा.
एकटाच आहेस, तुला कोणी त्रास दिला नाही. मी तर अजिबातच नाही आहे.
इतकं काम आहे ना, काय सांगू तुम्हाला.
आल्यापासून कपड्यांच्या मशीनच लावते. हे बघा, लास्ट मशीन बाकी होती, ती पण लावून झाली, कपडे धुवून झाले. आता बाहेर जरा पाऊस पडत होता ना, म्हणून घरात आणून ठेवले कपडे. जरा पंखा फॅ फॅन जरा फास्ट केला. पावसाळ्यात तर तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याकडे कपड्यांचे पताके असतात.
हा, आणि तुम्हाला पुण्याचं आमचं ऑफिस वरच्यावर दाखवलं ते तुम्हाला आता पूर्ण आम्ही दाखवूच पूजेच्या दिवशी.
हा,
आता लवकरच पूजा आहे, कळेल तुम्हाला त्या पण गोष्टी.
लवकरच.
पुणेकर पूजेला येऊ शकतात, आम्हाला सगळ्यांना भेटू शकता. तारीख वगैरे सगळी सांगितली जाईल तुम्हाला, ॲड्रेस आणि तारीख.
पुण्याच्या तुम्ही जवळपास पण कुठे लांब राहत असाल तर नक्कीच येऊ शकता. पुणे साताऱ्यावरून पण येऊ शकतात, एक तास तर लागेल तिकडे.
कात्रजला शंकर महाराज मठ आहे ना, त्याच्या बाजूलाच ऑफिस आहे आपला. रस्त्यावरून पण तुम्हाला दिसेल फ्लाय विथ रंजिताचं board.
आणि इतकं छान लोकेशन आहे ना, तुम्हाला मी म्हणजे काय सांगा.
All credit goes to Durgatai.
Durga, Yes, सगळे काम वगैरे सगळं तिने केलेलं आहे त्याच्यामध्ये, तिच्या मनाप्रमाणे, तिच्या आवडीप्रमाणे कलर विलर सगळं तिनेच चॉईस केलंय.
आणि आणि तुम्हाला रंजिता रोहनला भेट भेटायच्या आधी दुर्गाताईंना भेटू शकता, तिथे असतात त्या, भेटून घ्या.
हो, असतील.
ऑफिस पण चालू होते, कोणाला बुकिंग करायची माहिती घ्यायची आहे तर जाऊ शकता, बुकिंग करू शकता.
आणि आपण ऑफर पण ठेवणार आहात ना, स्पॉट बुकिंग
हम्म, ते पण बघूया, सगळं कळेलच तुम्हाला.
प्लॅनिंग चालू आहे, बघूया काय काय होतंय, कसं होतंय ते.
जेवढं जमते तेवढं आम्ही दोघं करतोय पळापळ. बघूया आता कसं होतंय. आता दुर्गाताई आली, सबुरीनी पण आम्हाला जॉईन केली, तर आता घरची माणसं एक एक करून जॉईन होत आहेत. कल्याणी प्रतीकला पण सांगितलं, पण प्रतीक त्याच्या कामात बिझी, कल्याणीचं शाळा त्याच्यामुळे तिला पण जमत नाही.
शाळा आहे त्याच्यामुळे
तर जितकी घरची माणसं असतील, आपली माणसं असतील तितकं बरं.
तेवढी चांगलं असतं ना, तेवढं बरं पडतं.
नवलेश, सुनील सगळेच आहेत सोबतीला, तर जितका आपल्याला करता येईल तेवढं आम्ही करतोच आहोत आणि सगळ्यांना जगभर फिरवतोच आहोत.
हो, ऑक् सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर फुल आपलं एकदम हे जाणार आहे ना, फुल बिझी शेड्यूल होणार आहे.
हां आणि हां आणि सगळ्यांनी प्रथाच्या बड्डेच्या दिवशी कमेंट केली की रोहनची आई, तर लवकर दुबईहून आलो ना का आपण चारचे व्हिडिओ चालू करूया.
ची आई.
रोहनच्या आईवर तुम्हाला रोहनच्या आईसोबत फॅमिलीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. बस थोडासा इंतजार, थोडंसं येऊ दे दुबईवरून आम्हाला.
हो,
क्रेझी फुडीवर पण व्हिडिओ सुरू करायचे आहेत.
क्रेझी फुडीचा पण कमबॅक होईल जरा जल्लोषमध्ये, धमाकेदार. Just wait and watch.
फक्त मलाच वेळ मिळणार नाहीये, बाकी सगळे दिसतील तुम्हाला, मी कमी दिसेल, पण बघूया कधीपर्यंत जमेल तसे येईलच. तर युरोपचे ब्लॉग खूप भारी आहेत, खूप धमाल केली आणि आणि युरोपसाठी भले भले म्हणजे थकतात किंवा ग्रुप फुल नाही होत.
असं चालू आहे सगळं. इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे की काय सांगू.
आपला ग्रुप चाळीस जण होतो आम्ही आणि विदिन अ मंथ आपली ट्रिप फुल झाली,
विदिन मंथ ऍडची वगैरे काही गरजच, म्हणजे आपण रील वगैरे बनवून ठेवलेला होता आणि तो अपलोडच नाही केला, कारण की त्याच्या अगोदरच आपली ट्रिप फुल झाली होती.
काहीच नाही. आणि खूप धमाल आली, खूप मजा आली. आणि तुम्हाला पण करायची असेल ना तो ऑक्टोबरमध्ये प्लॅन आहे आमचा.
आणि मी तुम्हाला सांगेन, स्पेशली जी फॅमिली बॉन्डिंग झाली होती ना सगळ्यांच्या सोबत, म्हणजे प्रत्येकाने काय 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 खाऊ घेऊन आले, ते असं वाटत होतं की घराची पिकनिकच चालू आहे.
हे युरोप ट्रिप नव्हती, ही आमची पिकनिक होती युरोपची.
घराची, हा घरची पिकनिक चालू होती हे.
आणि आणि अशीच प्रत्येक ट्रिप आपली अशीच होते, जे आता आले असेल त्यांना माहिती असेल, तर आपली प्रत्येक ट्रिप अशीच होते, फॅमिली पिकनिक.
हो,
कारण ही टूर नाही आहे, ही पिकनिक आहे, फॅमिली पिकनिक.
येस, हां,
तर हिची आता उबेर आलेली असावी बहुतेक खाली.
हो आली असेल.
आता रंजिता पलटे, मला उद्या काम आहे, मी जात नाही आहे पालघरला. आणि आता कदाचित पालघरला आठ आठ दहा दिवस फेरी होणार नाही आहे, कारण की पुण्याचं ऑफिस चालू होते, तिकडे पण जाऊन दहा दिवस तरी थांबावं लागेल. तर उद्या पहिला व्हिडिओ आहे मुंबई ते नेदरलँड, बघायला विसरू नका सकाळी नऊ वाजता. आणि आता आम्ही थांबतो इथेच, की कारण आता साडेसहा साडेसहा वाजलेत, पालघरला जायचं आहे आणि पावसाचा पण आज भार आहे.
हो, मी जेवढं बोलेन तेवढं कमी आहे. मला आता खूप काय काय सुचायला लागलंय. थोडा थोडा पाऊस येतोय बाहेर. आता हे मी थोडा थोडा का बोलते ते तुम्हाला कळेल.
हे ओवीचा शब्द आहे, थोडा थोडा.
थोडा थोडा पाऊस येतोय.
चलो आता ठेवूया आपण.
Yes yes yes.
आणि तुझा आता निघ पहिला.
चला बाय बाय मंडळी, लव्ह you all,
ओके, bye. उद्या सकाळी नऊ वाजता.
bye.
Bye.